भारतातील राष्ट्रीय आणीबाणीचा कालावधी पुढील पर्यायातून निवडायचा आहे आपल्याला. मग आपलं उत्तर आहे ऑप्शन ए, एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर या कालावधीमध्ये राष्ट्रीय आणीबाणी लागू झाली होती. मग याबद्दल आणखी काही माहिती आपल्याला हवी तर काय या ठिकाणी दिली आहे बघा आपण. भारतातील आणीबाणी हा एकोणीसशे पंच्याहत्तर ते सत्याहत्तर असा एकवीस महिन्याचा कालावधी होता. हे माहिती हवं. किती महिन्याचा कालावधी होता? एकवीस महिन्याचा कालावधी होता. तेव्हा पंतप्रधान कोण होत्या? इंदिरा गांधी होत्या. हे सुद्धा लक्षात घ्या. देशाला अंतर्गत आणि बाह्य धोक्याचा हवाला देऊन देशभरात आणीबाणी घोषित केली होती. म्हणजे कारण काय दिलं होतं आणीबाणीचं? तर देशाला अंतर्गत आणि बाह्य धोका आहे हे कारण दिलं होतं. पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या सल्ल्यानुसार राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद यांनी एकवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी राष्ट्रीय आणीबाणीची घोषणा केली. या ठिकाणी तुम्हाला माहिती हवं की सल्ला कोणाचा असतो आणीबाणीचा? पंतप्रधानचा असतो. आणि घोषणा कोण करते? तर राष्ट्रपती करते. त्यावेळेस कोण होतं? फखरुद्दीन अली अहमद हे राष्ट्रपती होते. हे सुद्धा विचारलं गेलंय म्हणून लक्षात राहू द्या. आणि ते तारीख लक्षात ठेवा, पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर. भारतामध्ये राष्ट्रीय आणीबाणी तीन वेळा लागू झाली. हे सुद्धा माहिती हवं की किती वेळा लागू झाले? तीन वेळा. कोणत्या ते तीन वेळा आहे? तर एकोणीसशे बासष्ट मध्ये जेव्हा चीन युद्ध होतं. दुसरी आणीबाणी कधी लागू झाली? एकोणीसशे एकाहत्तर मध्ये जेव्हा पाकिस्तान युद्ध होतं. आणि तिसरी आणीबाणी एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये अंतर्गत बंड आणि एकोणीसशे पंच्याहत्तर मधील आणीबाणी. हे तारीख महत्वाची आहे आपल्यासाठी, पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर. आणखी तुम्हाला काय माहिती हवं? तर आणीबाणीचे प्रकार माहिती हवे. किती आहे आणीबाणीचे प्रकार? तीन आहे. कोणते तीन प्रकार? एक राष्ट्रीय आणीबाणी, दुसरी आर्थिक आणीबाणी आणि तिसरी राज्यात राष्ट्रपती राजवट. याचे तुम्हाला कलम सुद्धा माहिती हवं. तर बघा, राष्ट्रीय आणीबाणीचं कलम काय आहे? तीनशे बावन्न कलम आहे. आर्थिक आणीबाणीचे तीनशे साठ कलम आहे. आणि राज्यात राष्ट्रपती राजवट लागली त्याचं कलम काय आहे? तीनशे छप्पन हे कलम आहे. हे तीनही कलम अतिशय महत्त्वाचं, लक्षातच राहू द्या. समोरचा प्रश्न बघूया.